कढीपत्ता म्हणाला ना आपण की बघा वरणातला भाजीतला आपण अलगद बाजूला काढून टाकतो, खात नाही. तर अशा पद्धतीने कढीपत्त्याची चटणी केली ना तर लहान मुलंसुद्धा खातील आणि त्यांच्या पोटात जाईल. औषधी कढीपत्ता चांगला आहे. हे बघा, हे कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलीत आणि बघा याच्या सगळ्या काड्या काढून घेतो आणि पानं मोकळी करून घेतोय. हे बघा, ही झाली सगळी मोकळी पानं केलेली. हा, आता एक तेल नाही टाकलेलं, नुसतं कोरडं खोबरं भाजले आपण, सुकं खोबरं किसलेलं आहे बघा. हे भाजून घेतोय, खरपूस भाजून घ्यायचं, म्हणजे काय खवट राहत नाही, काय नाही. जास्त दिवस राहिलं तर खवट होतं ना, तसं करायचं नाही, पण हे भाजून घ्यायचं सारखं. हे बघा, आता हे भाजले, आता थोडंसं तेल ओतलं, एक चमचा, छोटा चमचा. आता शेंगदाणे भाजून घेते, तेवढे शेंगदाणे घेतले ना, खोबरं घेतलं तेवढंच, ते पण चांगले खरपूस भाजायचे, म्हणजे चटणी छान लागते, कुरकुरीत मस्तपैकी वाटतं खायला. आणि कढीपत्ता कसा औषधी आहे, केसांसाठी पण फार उपयुक्त आहे. आता आपले शेंगदाणे भाजून झाले, आता काढून घेते. आता पुन्हा एक चमचा, छोटा चमचा तेल टाकायचं आणि कढीपत्त्याची कोरडी झालेली पानं सगळी परतून घ्यायची सारखी, एकदम कुरकुरीत भाजून घ्यायची. हे बघा, हां, कढीपत्ता ना कुरकुरीत चांगला भाजून घेतला ना की चटणी पण छान होते, चटणीला छान चव येते. आता बघा, मंद आचेवर 4 ते 5 मिनटं झाली, आता भाजून घेतलं आहे, आता मी काढून घेते. हां, हे बघा, आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि थंड झाला कढीपत्ता हा आपला, तर भांड्यात टाकते सगळं कढीपत्ता. पुन्हा हे शेंगदाणे पण थंड झालेत, भाजलेले आपले शेंगदाणे खरपूस भाजलेले, ते थंड झाले ते टाकते, खोबरं टाकते बघा. हां, आणि लसणाच्या 4-5 पाकळ्या टाकल्या सोलून, तिखट टाकलं, मिरची पावडर तिखट म्हणजे, आणि मीठ, आणि जरा कलर काळपट वगैरे वाटायला नको ना म्हणून थोडीशी लाईटली हळद टाकली. आता हे सगळं मिक्सरला लावून घेतो आहे, एकदम बारीक नाही करायचं, चरचरीत वाटून घ्यायची चटणी, म्हणजे आपली चरचरीत पाहिजे. बघा किती छान झाली ना, किती देखणे दिसते बघा, कलर तर छानच आला. हे बघा, आणि कोरड्यात बरणी भरून ठेवायची. ही चटणी संपेपर्यंत खराब होत नाही आणि मोठी माणसं तर खातातच, खातीलच, पण लहान मुलं आवडीने खातील अशी कढीपत्त्याची चटणी. तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कशी झाली ती. आता मी जरा टेस्ट करते. हां, अरे वा, ही बघा, खाते बघा, मस्तच झाली हो, छानच लागते, अगदी कुरकुरीत मस्त चटणी तयार झाली. घरभर कढीपत्त्याचा सुवास दरवळला आहे. अशी चटणी करून बघा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.